लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
नमो तीर्थकार महोत्सव स्थळास जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट, विविध विकास कामाची केली पाहणी. चांदवड येथे 5 ते 22 फेब्रुवारी 2026 दरम्यान नमो तीर्थकार महोत्सव होणार आहे. या 15 दिवसीय महोत्सवास देशभरातून मोठ्या संख्येने भाविक येणार आहेत. या महोत्सवास जिल्हा प्रशासनाने सादर केलेल्या 36 कोटी 65 लाखाच्या आराखड्यास मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय समितीने अल्पसंख्याक विकास विभागाच्या धर्मस्थळ विकास योजना अंतर्गत मान्यता दिली आहे. सदर प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली शिखर समितीसमोर सादर करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी नमो तीर्थकार महोत्सव स्थळास भेट दिली. भेटीदरम्यान श्री प्रसाद यांनी येथे सुरू असलेल्या विविध विकास कामाची पाहणी करत विश्वस्तांशी सविस्तर चर्चा केली.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी कार डेकोर्स. कार सीट कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.